तर ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी Congress नेते राहुल गांधी यांचं कौतुक केलंय. देशाचं नेतृत्व म्हणजे राहुल गांधी असं संजय राऊत यांनी म्हटलंय. मतचोरी करून महाराष्ट्रात महायुतीचं सरकार आलं. संजय राऊतांनी सरकारवरही जोरदार हल्लाबोल केलाय.
राहुल गांधींसारखा नेता, मी सातत्याने त्यांच्याबरोबर, जरी मी दुसऱ्या पक्षाचा असलो तरी मी सातत्याने बोलणारा माणूस आहे. देशाचं नेतृत्व खरे तर राहुल गांधीच करतील. रोज खोटेपणाचा बुरखा पाडतोय. सरकार सत्तेवरती कसं आलं महाराष्ट्रात आणि देशामध्ये? बनावट मतदार, खोटे मतदार, कुठे मतदार लाखोनी गाळायचे, कुठे टाकायचे. महाभारतामध्ये शंभर कौरव आहेत आणि आपल्याला आश्चर्य वाटतं कधी कधी की एका बापाला आईला शंभर पोरं कशी होऊ शकतात? कौरव शंभर पोरं झाली, पण ते आता मला खरं वाटतंय.